आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी भाद्रपद महिन्यातली. तर जो मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे मुठभर तांदळाचा आणि दुर्वांचा, हा उपाय तुम्ही प्रत्येक संकष्टीला करू शकता. खूप साधा सोपा उपाय आहे. प्रत्येकाला वाटतं आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळवायचं आहे, विद्यार्थ्यांना वाटतं अभ्यासामध्ये यश मिळवायचं आहे किंवा व्यवसायामध्ये आपल्याला चांगले पैसे मिळावेत, आपला व्यवसाय चांगला चालावा. मग तो व्यवसाय छोटा असू द्यात मोठा असू द्यात, प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरामध्ये भरपूर पैसे यावेत किंवा माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा, गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावरती असावा. तर बघा, दर महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीला अवश्य तुम्ही हा उपाय करत चला. खूप साधा सोपा उपाय आहे, पण हा उपाय केल्याने तुमचे ज्या काही अडचणी असतील, संकटे असतील त्या तर दूर होतातच, शिवाय घरामध्ये आपल्या सुख समृद्धी नांदते आणि जे काही आपण आपली इच्छा आहे ती देखील पूर्ण होते. त्यामुळे बघा, पूर्ण श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा, प्रत्येक संकष्टीला करा. तुम्हाला हळूहळू याचा फरक जाणवेल की तुमची जी काही अडकलेली कामं आहेत ती मार्गी लागताना दिसतील किंवा व्यवसाय कमी चालत होता तर तो आधीपेक्षा चांगला चालतोय असं तुम्हाला हळूहळू फरक जाणवेल. त्यामुळे बघा, प्रत्येकाने हा उपाय करा. विद्यार्थ्यांनी करा, अभ्यासामध्ये यश मिळवण्यासाठी, व्यवसाय करतायत त्यांनी करा, गृहिणी ज्या असतील त्यांनी करू शकता. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, आपल्या मुलाबाळांची पतीची प्रगती व्हावी यासाठी महिलांनी हा उपाय केला तरी चालेल. म्हणजे प्रत्येकजण हा उपाय करू शकतात. तर बघूया की कसा उपाय करायचा आहे. तर उद्या संकष्टी चतुर्थी आहे, सर्वांना माहीत आहे संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करायचं असतं. तर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर दुधाने आणि पाण्याने 21-21 वेळा तुम्ही अभिषेक घालायचा आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीला. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि छोटीशी का होईना तुम्हाला छान अशी पूजा मांडणी करायची आहे. आता बघा, गणपती बाप्पांचं पूजन केल्यानंतर किंवा जिथे तुमचं देवघर आहे तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. आपल्या एका मुठीमध्ये मावतील एवढे तांदूळ घ्यायचे, एक डिश घ्यायची, त्यावरती तांदूळ ठेवायचे, तांदळावरती हळद कुंकू तांदळावरती वाहून घ्यायचं. तांदूळ तसेच पांढरे कधीच ठेवायचे नाही. आता त्या तांदळाच्या राशीवरती आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही पणती घ्या, धातूचा दिवा घ्या तरीही चालेल. आता दिवा प्रज्वलित करत असताना शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा शक्यतो तुम्ही प्रज्वलित करा. या उपायासाठी किंवा संकष्टी चतुर्थीच्या उपायासाठी तुम्ही शुद्ध गाईचं तूप आणून ठेवा आणि संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला दर महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला अशा प्रकारे तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता, पण प्रयत्न करा की गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही लावू शकाल. आता असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात जर तुम्हाला कलाव्याची वात घेणं शक्य असेल तर ती तुम्ही घ्या, म्हणजे लाल पिवळा जो धागा असतो त्या धाग्याची वात जर करणं शक्य असेल तर अशा कलाव्याच्या धाग्याची वात आवर्जून तुम्ही या दिव्यामध्ये ठेवायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता लाल पिवळा धागा नसेल तर कापसाची वात जी आहे, जोडवात, ती घ्या आणि ती तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा, दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचा आहे. फूल एखादं असेल तर वाहून घ्यायचं आहे आणि असा दिवा पहिल्यांदा तुम्हाला तांदळाच्या राशीवरती प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर गणपती बाप्पांसमोर असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर हात जोडून गणपती बाप्पांना जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्ही मागायची आहे. जे काही काम म्हणजे कामामध्ये तुम्हाला समजा यश मिळत नाही आहे तर ती इच्छा बोलून दाखवायची आहे आणि माझं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी प्रार्थना करायची आहे. सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे. मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, स्वतःच्या प्रगतीसाठी, आरोग्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ज्या कशासाठी तुम्ही हा उपाय करत आहात ते तुम्हाला बोलून दाखवायचे. त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि नारळावरती तुम्हाला अशी ही जुडी तिथे ठेवायची आहे गणपती बाप्पांसमोर. नारळावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि तासभर 2 तास तुम्ही ते नारळ आणि दुर्वा जे आहे तिथेच ठेवायचे आहे तुमच्या देवघरासमोर. दिवा जो आहे जेवढा वेळ जातोय तेवढा वेळ जाऊ द्यात. दिवा विझला की तुम्ही त्यामध्ये अजून तूप किंवा तेल टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला थोडा वेळ ती दुर्वा आणि नारळ जे आहे तिथेच ठेवायचं आहे. दिवसभर ठेवलं तरी चालेल. समजा तुम्ही हा उपाय सकाळी उठून लवकर केलेला आहे तर तुम्ही दिवसभर नारळ आणि ती दुर्वा तिथे ठेवू शकता किंवा संध्याकाळी केलेला आहे तर एक अर्धा तास तरी तिथे ठेवा. त्यानंतर थोड्या वेळाने काय करायचं आहे, तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला नारळ आणि दुर्वा घ्यायची आहे आणि मंदिरामध्ये जवळचं जे गणपती मंदिर आहे तिथे जाऊन ती दुर्वा आणि नारळ तिथे अर्पण करायची आहे. तिथे पण तुम्हाला गणपती बाप्पांना तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. त्याचबरोबर बघा, जे तांदूळ आहेत आपण दिव्याखाली ठेवलेले आहेत ते काय करायचे आहेत, जेव्हा दिवा विझेल तेव्हा त्या दिव्याखालचे थोडेसे तांदूळ तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि जे बाकीचे तांदूळ आहेत त्याची खीर बनवून तुम्हाला खायची आहे. त्याच दिवशी बनवली तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही बनवा, पण आवर्जून त्याची खीर बनवा, थोडी का होईना बनवा आणि घरातील सगळ्या सदस्यांना द्या. स्वतः तुम्ही प्रसाद म्हणून खायचे आहे. दर संकष्टीला हा उपाय न चुकता करत चला. तुमच्या घरासाठी, भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. महिलांनी त्यांच्या घरासाठी, त्यांच्या पतीच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी केला तर खूप आणि खूप चांगला तुम्हाला या उपायाचा रिझल्ट मिळेल. प्रत्येकजण हा उपाय करू शकतात. दर संकष्टीला हा उपाय तुम्ही करा आणि थोड्याच दिवसात तुम्ही बघा तुमचे जे काही मागं असलेले अडचणी आहेत ते दूर होताना तुम्ही स्वतः बघाल. महिलांना काही कारणांमुळे जमलं नाही तर तुम्ही घरातील कोणालाही हा उपाय करायला सांगू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.